मला एक विनंती आहे तर तुम्ही तिघांना जास्त महत्त्व देऊ नका. या तिघांनी तिच्या आधी गावचे बरेच लोक बरेच कपडे फाडलेले आहेत. दत्ता गांजाळे काय, राजा भाऊ काय किंवा बाळासाहेब बाणखेले काय, कधीही एकमेकाचं तोंड बघत नव्हते. फक्त स्वार्थ दिसलाय म्हणून काहीतरी वळसे पाटलां घसरायचं किंवा दादा घसरायचं. हे आता मंचरकरांनी पाहिले ना, दत्ता गांजाळे राजा भाऊला मारतोय, तो याला मारितोय. मंचरकरांनी बघायचं काय, विकास हा बघायचा त्यांचा. आता बाळासाहेबांनी बिल्डिंगमध्ये बांधतोय, अहो ती बिल्डिंग लोकवर्गणीतून बांधलेली. त्यामुळं यांनी मंचरकरांना काय सांगू नये. मंचरकरांसाठी खंबीर दादा आणि वळसे पाटील खंबीर आहेत. तिघांनी फक्त आपला स्वार्थ पाहावा आणि पुढे वाजावी, बाकी काय करू नये.
असं काय झालं एकत्र आणि ते काही काळापूर्वी तेच चौकात मारामारी करतात, असं काय यांचा स्वार्थ याच्यामध्ये?
अहो तो स्वार्थ ना, अहो स्वार्थ. अहो ज्या दादांनी दत्ता गांजाळेला पुढच्या मुलासारखं सांभाळलं, गॅस एजन्सी काय, पाण्याचं दवबिंदू काय, असे किती प्रोजेक्ट असतील की दत्ता गांजाळेने दिले ते.
हां.
असं काय दादांना चुकलं की ते फार एवढा फार असा हे झाला फार.
हां.
काही जर कोणी बोलायला दादा माझं काय नाही, अरे बाबा तू दादांनी केलंय काय, असं चुकीचं आहे ना.
हां.
आम्ही घरातले, आम्ही दादाचे भाचेच आहेत ना, आमच्यापेक्षा त्याला जास्त जाऊ दत्ताला, पण तरी दत्तासारख्या माणसानी किंवा यांनी असं करणं चुकीचं आहे.
हां.
आता राजाभाऊचा स्वार्थ काय दत्ता संघ असेल तर मला माहीत नाही, पण असं त्यांचं असं शक्य झालंय दोघांचं जमत नाही की पैसे. राजाभाऊ राजाभाऊ, अरे वा वा वा, जमते, चांगलं जमतं, हरकत नाही, चांगलं आहे.
शिवाजीदादांनी खूप काही उपकार केले म्हणायचे दत्ता गांजाळेवरती. मग आता दत्ता गांजाळेच्यावर कुठं तरी त्यांनी हे केलं का, म्हणजे जाण ठेवली नाही असं म्हणायचं का तुम्हाला काही?
100% दत्ता गांजाळेच्या घरात बसला त्यांच्या मनात विचार करावा किंवा दादा वेगळं मानतो तो दादा त्यांनी शपथ घेऊन सांगावं नक्की दादांची त्याच्या उपकार आहेत की नाही, आणि त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं आम्ही बोलण्यापेक्षा किंवा सगळ्या लोकांनी त्यांनी पाहिलेलं आहे.
असं काय झालं की आता दत्ता गांजाळे चौकात उभं राहून दादांविषयी टीका करतायत?
राजकीय ईर्ष्या, बाकी काही नाही.
हम्म.
राजकीय ईर्ष्या, हा नाही पुढे गेला पाहिजे, तो नाही पुढे गेला पाहिजे, दुसरं काय विषय नाही काही. आणि जे भेटलं पाहिजे ते सगळं मला भेटलं पाहिजे, दुसरं काय नाही.
हम्म. मला का राजाराम बाणखेले आणि दत्ताला दोघांना?
हो, दोघांपैकी कोणाला एकालाच शक्यतो. आता आता लांब जाऊ दे, आता नगरपंचायत निवडणूक येईलच, दोघंच कपडे फाटले पाहिजे बघा तुम्हाला कळलंच, मला बोलायची गरज नाही, दोघंच कपडे फाटले पाहिजे बघा तुम्हाला कळलं. फक्त नगरपंचायत जाहीर होऊ दे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.